हा, तुम्ही जोपर्यंत ताईला धरू नये, आम्ही 5, 50, 100, 200 लोक आणायची ताकद आमच्याकडे आहे. तर तुम्ही फक्त इंदापूरवर प्रेम ठेवा, पण आम्हाला आशीर्वाद द्या. ताई, तुमचं मनपूर्वक अभिनंदन, कौतुक. दादा, तुम्हाला मानाचा मुजरा करतो. 1 मिनिटाची वेळ दिली तो आणि इंदापूरवासियांनी माझं ऐकून घेतलं.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवायच्या मन मोकळेपणाने बोलणाऱ्या या आमच्या माणसासाठी. आणि यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सन्माननीय सुधीर रावजी पाटसकर साहेब, विनंती आहे आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट सन्माननीय सुधीर रावजी पाटसकर साहेब.
मी जादा पैसे घेतले तरच बोलतो. आजच्या सत्कारमूर्ती आदरणीय ताई, कॅबिनेट मंत्री, इंदापूरचे लोकप्रिय आमदार मंत्री दत्तामामा भरणे, आमचे प्रदीपदादा गारटकर, सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो, ताई मी बारामतीवरून आलेलो आहे बरं का, इंदापूरचा नाहीये. म्हणजे सतीश शेठ यांच्यावरती प्रेम करणारे लोक फक्त इंदापूरमध्ये आहेत अशातला भाग नाही, तर ती बारामती, दौंड, पुरंदर सगळीकडे त्यांच्यावरती प्रेम करणारी माणसं आहेत. मगाशी शिवाजीराव म्हणले त्या पद्धतीने ताई तुम्ही जर उभं राहिला असता लोकसभेला तर सगळी माणसं तुमच्या बरोबर राहिले असतील, तुम्ही बिनविरोध पण निवडून आला असता. हे भाग्य फार क्वचित लोकांना लागतं. सत्तेच्या बाहेर असताना सुद्धा सत्ता केंद्र असणारी जी काही ठराविक माणसं असतील, म्हणजे आदरणीय बाळासाहेब ठाकरे असे होते की जे सत्तेच्या बाहेर होते, परंतु ते सत्ताचं केंद्र असायचं, कधीच सत्तेत नव्हते, कधी त्यांच्या पक्षाची सत्ता नसताना सुद्धा. तसं सतीश शेठ एक कॉर्पोरेटर होते, सत्तेच्या बाहेर होते, परंतु तो सत्ताधीश असणारा मनुष्य होता. याचे अनेक किस्से अनेकांना माहीत आहेत. वास्तविक पाहता खरं ताई 14लाच मंत्री होतील असे आम्हाला वाटले होते, परंतु त्यांना मंत्रिपदाने खूप वेळा हुलकावणी दिली, परंतु देर है लेकिन अंधेर नहीं है अशा म्हणण्याप्रमाणे त्यांना ह्यावेळेस संधी दिली. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला धन्यवाद देतो. त्यांनी जर दिलं नसतं तर आम्ही काय केलं असतं असाही प्रश्न आहे.
हरकत नाही. परंतु आज ताईंचा या ठिकाणी इंदापूरकरांच्या वतीने सत्कार होतोय. तसाच सत्काराला ताई आपण दौंड आणि बारामतीला सुद्धा वेळ द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हा सगळा सत्कार करणारे जे प्रदीपदादा गारटकर आहेत यांनी त्यांची जशी मैत्री जोपासली, परंतु मामा आम्हाला अशी एक खंत वाटते. तुमचं झालं बोलतो मामा, काय अहो इतकं सगळं चांगलं कामकाज करणारा प्रदीपदादा गारटकर हा परीस असलेला माणूस आहे, पण त्याच्या आयुष्याचं राजकीय सोनं कधी होणार असा आम्हाला प्रश्न पडतो. त्यांनी अनेक लोकांना घडवलं, परंतु त्यांची मात्र उपेक्षा होताना मला दिसते आणि ते मला बघवत नाही. माझ्याकडे जर काही सत्ता असती तर मी निश्चितपणे दादांना काहीतरी केलं असतं, परंतु माझीच घोंगडी मात्र फाटलेली, मी काय द्यायचा असा प्रश्न आहे. अहो औषधाला देखील ब्राह्मण माणूस राष्ट्रवादीमध्ये सापडणार नाही, तो त्या पार्टीमध्ये आला, त्यांना बघून अनेक लोकांनी मतदान केलं, परंतु त्या माणसाला महामंडळ MLC मिळण्याकरता जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलं तर मला असं वाटतंय की निश्चितपणे गारटकर दादांना त्या ठिकाणी संधी मिळेल. आणि मामा अजित दादा फक्त तुमचं ऐकतात हे मला माहिती, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं मला असं वाटतंय पुढच्या वर्षापर्यंत प्रदीप दादा गारटकरांचा सत्कार करण्याची संधी ताईंच्या हस्ते आणि मामाच्या उपस्थितीत मला मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मी माझं छोटंसं भाषण संपवतो. आणि ताई मी तुम्हाला तनसे मनसे शुभेच्छा देतो. जनसेची तुम्हाला काही गरज नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वकील साहेब. यानंतर मी विनंती करतो गुरुवर्य सामशे सर, आपण मानपत्र वाचन करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री माननीय श्रीमती माधुरी वहिनी सतीश शेठ मिसाळ यांना जे मानपत्र या ठिकाणी आज देण्यात येत आहे त्या मानपत्राचं वाचन आमचे गुरुवर्य सन्माननीय सामशे सर या ठिकाणी करतायत. विनंती आहे मानपत्राचं वाचन करावं. सन्माननीय सामशे सर.
मानपत्र श्रीमती माधुरी वहिनी सतीश शेठ मिसाळ, राज्यमंत्री नगरविकास परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ, महाराष्ट्र राज्य तथा सहपालकमंत्री, कोल्हापूर जिल्हा.
आज फाल्गुन वद्य प्रतिपदा, शके 1946, शनिवार दिनांक 15 मार्च या मंगलदिनी श्रीमती माधुरी वहिनी सतीश शेठ मिसाळ यांना सन्मानपत्र प्रदान करताना आमच्या मनात अत्यंत समाधानाची भावना आहे. बुद्धी, उत्तम चारित्र्य, शास्त्राभ्यास, आत्मसंयम, धाडस, मितभाषण, यथाशक्ती दान आणि कृतज्ञता या 8 गुणांच्या समुच्चयातून मनुष्य जीवन सफल बनतं. आपलं व्यक्तिमत्व अशा गुणांनी समृद्ध आहे. घराण्याची पुण्याई आणि वारसा जीवनातील वाटचाल निश्चित करतात. जीवन कसं जगावं याचा वारसा आपल्या कुटुंबातूनच आपल्याला लाभला. स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांविरोधात क्रांतिकार्यात सहभागी असलेले आपले आजोबा केशवराव देशपांडे यांचा वारसा आपल्या जडणघडणीत मोलाचा ठरला. सामाजिक जीवनात काम करण्याचा वारसा विवाहोत्तर जीवनात प्रत्यक्षात आणता आला. विविध सामाजिक संघटनांशी जोडले गेलेले आणि हिंदुत्वाचा अभिमान असलेले सतीश शेठ मिसाळ यांच्याशी लग्नगाठ बांधल्यानंतर सामाजिक कार्यातील सहभागाला दिशा लाभली. पती निधनामुळं संसाराचा डाव दुर्दैवानं अर्ध्यावरच मोडला, पण त्याच्यातून सावरत पतीचा सामाजिक राजकीय वारसा विलक्षण धैर्याने आपण पुढे नेला. कुटुंब आणि मित्रपरिवाराला धीर दिला. पुणे महापालिकेत नगरसेविका म्हणून निवडून गेल्यावर आपले सार्वजनिक जीवन लोकप्रतिनिधीच्या भूमिकेत सुरू झाले. माणसे सांभाळणे, त्यांच्याशी स्नेहाचे संबंध ठेवणे, त्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणे या कार्यपद्धतीतून आपण जनतेला आपलेसे केले. महिला असण्याच्या मर्यादा आपल्या लोककार्याच्या आड कधीच आल्या नाहीत. किंबहुना महिला असल्यामुळे अधिक संवेदनशीलतेने काम केले. पण जेव्हा सामान्यांवर अन्याय होताना दिसला तेव्हा आपल्यातील करारी महिलेचे देखील दर्शन घडले. लोकसंपर्क आणि विचारावर प्रगाढ निष्ठा यातून आपण लोकमानसात आपले स्थान निर्माण केले.
अढळ पक्षनिष्ठा, विचारांप्रती बांधिलकी, विकासाची दृष्टी, जनसंपर्क या गुणांनी आपल्या कामाचा परिघ विस्तारला. त्याचीच पावती म्हणजे भारतीय जनता पार्टीने आपल्याला आणखी मोठ्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली. आपल्या कार्याचा झपाटा माहिती असलेल्या पर्वती विधानसभा मतदारसंघातील जनतेने महाराष्ट्र विधानसभेवर निवडून देत पक्षाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. या संधीचे सोने करण्यासाठी अहर्निश मेहनत करीत आपण भारतीय जनता पार्टीला ताकदवान बनवण्यासाठी सतत क्रियाशील राहिलात आणि पर्वतीच्या विकासासाठी देखील अहोरात्र कष्ट करीत राहिलात. 2017च्या महापालिका निवडणुकीत पुण्यात भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व आणि ऐतिहासिक असं यश मिळालं. पर्वती मतदारसंघातून पक्षाचे तब्बल 22 नगरसेवक निवडून आले. यातून जनतेच्या आपल्यावरील विश्वासाचे प्रतिबिंबच उमटले असं म्हणणं संयुक्तिक ठरेल. पर्वतीच्या मतदारांच्या मनात जिव्हाळा निर्माण केल्यामुळेच या मतदारांनी 4 वेळा आपल्याला आमदार केले. सलग 4 वेळा विधानसभेत जाणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या आपण महाराष्ट्रातील एकमेव महिला आमदार आहात. विधानसभेत विविध समित्यांवर काम करताना त्यात भरीव असं योगदान आपण दिलेलं आहे. लोकप्रतिनिधी कायदे मंडळात काम करतानाच परंतु त्याचबरोबर विकास कामांची जबाबदारी देखील त्यांच्या खांद्यावर पडत असते. विकसित पुण्यासाठी आणि पर्यावरण स्नेही वाहतूक व्यवस्थेसाठी मेट्रो पुण्यात आणण्यात आपण मौल्यवान असा पाठपुरावा केला. या मेट्रो अंतर्गत पुण्यातील स्वारगेट मल्टीमोडल हब हे देशपातळीवरील सर्वोत्तम असं हब ठरलेलं आहे. पुण्यातील नदीकाठ सुधार प्रकल्प, समान पाणीपुरवठा प्रकल्पांना दिली गेलेली गती ही आपल्या कृतिशील लोकप्रतिनिधित्वाची साक्ष आहे. पु ल देशपांडे उद्यानातील कलाग्राम हे आपल्या सांस्कृतिक रुचीचे उत्तम असं उदाहरण आहे. पती सतीश सेठ यांच्या माघारी प्रतिष्ठान स्थापन करून अनेक सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्य उपक्रम आपण राबवले. त्यांचे सार्थ स्मरण आपण ठेवलेले आहे. सार्वजनिक जीवनात फक्त राजकारणाच्या व्यापात न गुंतून पडता विद्या सहकारी बँक, उद्यम सहकारी बँक येथे देखील आपण समर्थपणे जबाबदारी पार पाडली.
ब्रिक्स स्कूल ऑफ आर्किटेक्चरच्या आपण अध्यक्ष आहात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अधिसभा सदस्या म्हणून देखील आपण शिक्षण क्षेत्रात आपले योगदान देत आहात. महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सरकार आल्यानंतर आपण मंत्री होणार यात कोणती देखील शंका नव्हती. आपल्या अनुभव संपन्नतेमुळे आपल्यावर अनेक मंत्रालयांच्या कामाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आपल्यातील कार्यकुशलतेवर झालेले हे एक शिक्कामोर्तबच आहे. राष्ट्रप्रथम या संस्कारात रुजलेल्या, सामाजिक कार्यात सतत घडलेल्या कुटुंब स्वामिनी म्हणून चोख कर्तव्य बजावणाऱ्या तुमच्यासारख्या कर्तबगार महिलेला स्वर्गीय सतीश सेठ मिसाळ मित्र परिवाराच्या वतीने हे मानपत्र सादर करताना मनापासून आनंद होत आहे. आपणास भावी वाटचालीस आणखी मोठे यश लाभो, आपणास उदंड आयुष्य आणि आरोग्यसंपन्न जीवन लाभो हीच प्रभू श्री रामचरणी प्रार्थना. श्री प्रदीप गारटकर, अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचप्रमाणे सतीश सेठ मिसाळ मित्र परिवार, इंदापूर. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मानपत्र प्रदान आणि सन्मान सोहळा, नागरी सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री माननीय श्रीमती माधुरी वहिनी सतीश शेठ मिसाळ यांचा यथोचित असा नागरी सन्मान इंदापूर नगरीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा गारटकर आणि सर्वच प्रमुख अतिथी या ठिकाणी सन्मान करतायत. माधुरी वहिनींचा सन्मानाचा स्वीकार करावा विनंती. यथोचित असा मान सन्मान, मायेची शाल, पुष्पहार, मानपत्र आणि एक गाई वासरू याची प्रतिकृती असणारी मूर्ती या ठिकाणी वहिनींना दिली जाते. विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा. त्याचप्रमाणे आजचे दुसरे सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते, लाडके आमदार, यथोचित असा मानसन्मान वहिनींचा या ठिकाणी संपन्न होतोय. दुसरा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. कॅबिनेट मंत्री, इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते, कार्यसम्राट, लाडके आमदार माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचा यथोचित असा मान सन्मान, मायेची शाल, पुष्पहार, बुके आणि गाई वासरूची प्रतिकृती असणारी मूर्ती या ठिकाणी मामांना दिली जाते आणि संपूर्णच मंचाचा सन्मान, सर्वच अतिथींचा सन्मान या ठिकाणी भला मोठा गुलाब पुष्पांचा हार घालून या ठिकाणी सर्वच मंचावरील अतिथींचा सन्मान या ठिकाणी होतोय. वेळेचा.